नव तिची बना सुगीचे दिवस आलत आणि गेलं. आमच्या लहानपणी कनी, आताच्या पोरांनी कुठलं काय गाजरं माहित आहेत. लहानपणी मला वाटतंय कनी ते पिंगळा यायचा, त्यानंतर वासुदेव यायचं आमचं, कडक लक्ष्मी यायची, अस्वालवाली यायची. लय लय तिची भना कनी असलं भारी दिवस होतं ते. अस्वालवाल्याचं काय झालं, मारुती देवळापाशी कनी अस्वालवाला आलता एक. आम्ही आपला अस्वाल बघायला गेलो की आई सांगते जाऊ नकोस. ए जाणार म्हणलो आपण, पुन्हा बाला भीत नाही, बारक्यापणापासून धाडशी आपण हो, स्टील बाडी. गेलो आणि अस्वाल त्याच्या हातानं जे सुटला, जे माझ्या मागं लागलं का नाही, ठो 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 बोंबलं तिचे पण उरपाडा पळता गेलतो घरात. ए गोळी गत भिंगरीत एवढी एवढी लांबडी केस, दात नक्क्या बघितल्या का नाही, अगा I पाय असं का नाही कापरायचं खाली. लय भारी दिवस होते. मग तो काहीतरी अस्वाला एखादा केस काढायचा द्यायचा. पिंगळा दिवशी सकाळी 5 वाजता यायचा भात बीत मागायला. लय भारी दिवस होते ते. आता या पोरांनी कुठलं काय माहित आहे? बघा तुम्हाला काय माहित असलं सांगा तिची म्हणा. तुम्हाला तर माहित असणार हो. पिंगळा, त्यानंतर कडक लक्ष्मी, वासुदेव. सकाळच्या पाऱ्यात हरे नाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला. <laughs> चला रामकृष्ण हरी.